आज सादर झालेला अर्थसंकल्प कोणत्याही क्षेत्राला भरभरून उभारी देणारा नसल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ तथा उद्योजक डॉक्टर डी एस काटे यांनी दिली आहे. हा अर्थसंकल्प फक्त एक औपचारिकता म्हणून सादर केलेला अर्थसंकल्प असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. तसेच औषधांवरील करमाफी केल्याने हा चांगला निर्णय आहे, मात्र जीवन आवश्यक वस्तूंवरील कर जैसे थे असल्याने सर्वसामान्य नागरिकांना याचा फटका बसत असल्याचं देखील ते म्हणाले आहेत.
आजचा जो केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेला आहे, तर हा जो अर्थसंकल्प सगळ्यात मोठं विश्लेषण जर याचं जे असेल तर हा एक विकासाच्या दराच्या दबावाखाली सादर करण्यात आलेला असं माझं मत आहे. कालच आर्थिक पाहणी अहवाल आला, त्यामध्ये देशाचा विकासाचा दर सात टक्के खाली राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर पुढील वर्षीसुद्धा मंदीचे संकेत देण्यात आलेले आहे. एकतर देशात वाढणारी महागाई, आर्थिक पाहणी अहवालातून निदर्शित करण्यात आलेले मुद्दे हे जर बघितले तर सोशल मीडिया, टी व्ही, सार्वजनिक माध्यमं आणि सरकारच्या वतीनं करण्यात येणाऱ्या घोषणा आणि जाहिरातबाजी आणि वास्तववादी अर्थव्यवस्थेचे चित्र जरा वेगळं वाटतंय. या अर्थसंकल्पामध्ये भरभरून असा उभारी देणारा कोणत्याही सेक्टरसाठी हा अर्थसंकल्प आज वाटत नाही. एक औपचारिकता म्हणून हा सादरीकरण केलेला हा अर्थसंकल्प मला वाटतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी बऱ्याच घोषणा त्यांनी केलेल्या आहेत, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी शेती क्षेत्रामधली, कृषी क्षेत्रामधली किती होते हे आपल्याला माहीतच आहे. बारा लाखापर्यंत मध्यमवर्गीयाला दिलासा देणारे त्यांनी इन्कम टॅक्सचे आयकराचे स्लॅब जे केलेले आहेत ते स्वागतार्ह आहे. त्याचबरोबर जे कॅन्सर असे महारोग जे असतील त्याच्यावरील औषधं करमुक्त करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तोही स्वागतार्ह आहे. पण सगळ्यात मोठी जर चिंताजनक बाब याच्यामध्ये असेल तर इंधनाचे दर आणि जीवनावश्यक वस्तूवरले जी एस टी यांचे दर कमी केलेले नाहीत. त्याच्यामुळं गरीब लोकांना पूर्णपणे हा भ्रम निराश करणारा आणि गरिबीमध्ये वाढ करणारा असा हा अर्थसंकल्प मला वाटतोय. आणि एक विकसनशील चांगल्या राष्ट्राचं स्वप्न ह्या विकास दरामुळे थोडंफार मला भंग होतंय असं दिसतंय. आणि सरकारने याच्यावर वेळेवर जर पावले उचलली नाही तर आपल्या देशाची आर्थिक स्थिती दोन ते तीन वर्षामध्ये मंदीत येईल असं मला वाटतंय. आणि याच्या अगोदरचे दिवस गेलेले आहेत की सांगो सांगी आणि वडाला वांगी, नुसता गप्पा मारून देशाचा विकास होत नाही, तर त्याला कृतीत कृतीत येणारे काहीतरी उद्योग धोरणं आज या अर्थसंकल्पामध्ये पाहिजे होते, ते त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळं हा अर्थसंकल्प जो पाहिजे तो थोडा एवढा सक्षम आपल्या देशास करेल असं मला वाटत नाही. धन्यवाद.